आणि जी गोष्ट वारंवार दाखवून प्रोजेक्ट केली जाते ना, ती तुमच्या मनात बसते. आता स्मार्ट वॉच किती जणांच्या हातात आहे? सगळ्यांच्या हातात आहे. म्हणजे मी जुन्या काळातलं आहे, माझ्या हातात नाही आहे. मला सांगा, तुमच्याकडे स्मार्टफोन असल्यानंतर स्मार्ट वॉचची तुम्हाला गरज होती? बी प्रॅक्टिकल गरज होती का? फोनमध्ये टाइम दिसतो, घड्याळात टाइम दिसतो, घरात बसलो तर मोठं घड्याळ लावलेलं असतं, टीव्हीमध्ये खाली टाइम येतो ब्रेकिंग न्यूजच्या खाली, रेडिओ लावतो तो सांगतो सकाळचे 7 वाजून 2 मिनिटं होत आहेत, आता आम्ही प्रस्तुत करतो आहोत फलाना फलाना. Still we have digital watch. Why? यांच्या हातात आहे, मला पाहिजे. टीव्हीला जाहिरात येते, मोबाईलला जाहिरात येते, सगळीकडे जाहिरात येते आणि तुमच्या मनावर प्रोजेक्ट केलं जातं. आणि ह्या सगळ्या मटेरियलिस्टिक गोष्टींमधून माणसाचं मन प्रदूषित होत जातं. आलं लक्षात? मनमना भव. माऊली काय सांगतात की तू मन हे मीच करी, मन मीच करायचं, पण त्यासाठी मन काय आहे हे तर समजून घेतलं पाहिजे की नाही? सिंपल गोष्ट आहे. आता समजा ही दीदी दुकानात गेली, जनरल स्टोअरमध्ये गेली, ती म्हणणार संतूरचे साबण द्या. का दुसरी चावते का? जरा सगळे शिकलेले आहेत, जरा थोडा बारीक विचार करा, का मागतो आपण हीच साबण, ह्याच ब्रँडची साबण? बरेचसे असे लोक असतात ते दुकानात जाऊन म्हणतात पतंजलीची कोलगेट द्या. वारंवार ते तुमच्या नजरेसमोर ठेवलं जातं, सगळ्या माध्यमातून दाखवलं जातं. आपल्याला असं कळतं की संतूरची साबण लावली तर पोरं झालं तरी ती बाई मुलगीच वाटते, मग आपणही तरुणच राहू, घ्या संतूरची साबण. This is a mind pollution. Okay, ह्याच्यातनं जे लोक प्रॅक्टिकल विचार करतात त्यांचा फायदा होतो, त्यांचा धंदा होतो, पण आपलं मन प्रदूषित होतं. आणि let me tell you, अनंत वाचाळ बरळती बरळत्या कैसा दयाळ पावे हरी. जे व्हॉट्सअपला येतं, कुठला तरी व्हिडिओ येतो, त्याच्यावरून लोक आपली मतं बनवतात. आता मागे कोणीतरी बरळला, बरळणं करतं ना, बरळणं, बोलणं, बरळणं, चावळणं, वराडणं, भोकाळ पसरणं, पण प्रकार आहेत बोलण्याचे. बरळणं त्याला म्हणतात की जो बोलतो आहे पण बोलताना तो काय बोलतो आहे याचा अर्थ त्याला कळत नाही, कोणाविषयी बोलतोय याचाही भान नाही, आणि आपण बोलतोय याचे परिणाम काय होतात हेही डोक्यात, त्याला म्हणतात बरं. आणि आपण बाय डिफॉल्ट असेल, बाय डिफॉल्ट हा, जिकडून हवा येईल तिकडून हलणार आपण, कळलं का? ट्रेंड आला, आईने मुलीला जोडे घ्यायचे, मुलीने आईला साडी घ्यायची, आला का इकडं ट्रेंड? खरं जे आहे ते आहे. आता आमच्या घरी म्हणून मी सांगितलं, म्हटलं इकडं आहे का नाही तसं ट्रेंड येतो. तसा आता ट्रेंड आलाय की तुमची जी श्रद्धास्थानं आहेत, राम असेल कृष्ण असेल, याच्याविषयी चुकीचं बोलायचं. आणि आपण बाय डिफॉल्ट, लक्षात घ्या प्रत्येक वाक्यात बाय डिफॉल्ट आपण स्वेईंग आहे, हवा आली का हलणार. थोरात सर समोर बसले, तुम्ही म्हटलं थोरात सर असं, हा असं असं. एखादं म्हटलं राम मांसाहारी होता, हा असं असं. मला एक जण म्हटलं अरे ते असं असं म्हटलं राम मांसाहारी होता, ते म्हण असं नाही तर नसन, पण आता सध्याच्या वातावरणात कशाला बोलायचं तसं. अरे म्हटलं सध्याच्या नाही कुठल्याच वातावरणात बोलताना शब्द हे शस्त्र आहे, वाणी आणि पाणी जपून वापरलं पाहिजे. वाणीचं तप हेच आहे. त्यावेळेला मी त्याला सांगितलं, म्हटलं आपल्या लोकांनी अभ्यास न केल्यामुळे, आपल्या लोकांनी अभ्यास न केल्यामुळे ह्या लोकांचं भावतं. त्यानंतर मी बऱ्याच प्रतिक्रिया अशा बघितल्या कीर्तनकारांच्या अभ्यासाने, त्याच्या तंगड्या तोडल्या पाहिजेत, त्याचं मुंडकं हाणलं पाहिजे, अमकं केलं पाहिजे. तुमच्या भावना समजू शकतो, पण तो जो बोललाय ते चुकीचं आहे, हे पुराव्यासहित किती जणांनी दाखवलं? नीट आहे का? अयोध्याकांड पहिला पुरावा. राम ज्यावेळेला कळतं की आपको राजा नहीं बनना है, जंगल में जाना है, बातमी सांगायला आईकडे जातो. आई अनुष्ठानाला बसलेली असते, भगवान विष्णूची पूजा करीत असते. त्यावेळेला हा जाऊन आईला सांगतो, आई वडिलांनी मला वनात जायला सांगितलंय. तात देही मोहे कानन राजो, I am going to jungle.
आणि त्या ठिकाणी राम सांगतोय की मी त्या ठिकाणी वल्कल धारण करील, झाडाच्या साली नेसेल. मालिकेत दाखवतात ना भगवे कपडे, खोटं आहे. रामायणामध्ये भगवे कपडे नाहीत रामाच्या अंगावर, झाडाच्या साली आहेत, वल्कले. आणि झाडावरून जे फळ पडेल तेच खाईल. एक अयोध्याकांड आहे, सगळं गुगलला आहे, त्यानंतर PDFs आहेत, ऍप्लिकेशन्स आहेत, बघा. सर्ग नंबर 28 काढा, सर्च करा. तरुण पोरं भ्रमात राहू नका. असं काही रामायण घ्यायचं म्हणजे कुठेतरी देवळात जाऊन गठुडे शोधावे लागत नाहीत. आता आपल्या नशिबाने सगळं अवेलेबल आहे. तोच राम पुन्हा सीतेच्या महालात जातोय आणि सीतेला माझ्या मागे येऊ नकोस हे सांगणारे दोन चॅप्टर आहेत, दोन धडे, दोन सर्ग, दोन अध्याय. आणि त्या ठिकाणी सुद्धा म्हणजे कशा प्रकारचे साप असतात, कसे काटे असतात, कसे प्राणी, सगळं वर्णन आहे. तिथे एक रामाच्या तोंडी श्लोक आहे, काही वनामध्ये आलं ना झाडावर पडलेलं फळच खावं लागेल, दुसरं खायला काही भेटणार नाही. पुरावा नंबर 2 अयोध्या कांड आहे. पुन्हा अयोध्या कांडातला तिसरा पुरावा सांगतो. राजा गुहाकडे रामाने लक्ष्मणाने मुक्काम केला आणि त्यानंतर गंगा पार करून ते निघून गेले. आफ्टर that राजा भरत आपल्या भावाला घ्यायला गेलेला आहे आणि जिथे रामाने मुक्काम केला शृंगवेरपूरला, त्या ठिकाणी भरताने मुक्काम केला. त्या ठिकाणी गेल्यानंतर हा भरत विचारतोय त्या राजाला, माझा भाऊ कुठे बसला होता, कुठे झोपला होता? ते इंगुदीचं झाड असतं, तो गुह त्याला घेऊन जातो आणि सांगतो, हे बघ हा दगड आहे ना, या दगडाला उशी करून राम झोपला होता, इथे सीता झोपली होती. आणि तो म्हणे लक्ष्मण, लक्ष्मण झोपलाच नव्हता म्हणे. लक्ष्मण आणि मी रात्रभर गप्पा मारीत बसलो होतो आणि रात्रभर लक्ष्मण माझा भाऊ किती चांगला आहे याच्या गोष्टी सांगत होता. कोण सांगतोय? निषादांचा राजा, म्हणजे आजच्या भाषेमध्ये पारध्यांचा राजा, अयोध्येच्या राजाला सांगतोय. त्यानंतर भरताने प्रश्न विचारला, ठीक आहे ते झोपले होते, इथे बसले, त्यांनी काय खाल्लं रे, काय खाल्लं त्यांनी? निषाद म्हणतोय ती फक्त फळं खातात. मी त्यांना म्हटलं महालात चला, तुम्हाला वनवास सांगितलाय ना, माझं घर माझं राज्य वनातच आहे, तुमचं शपथ मोडत नाही, चला तिकडे, नो प्रॉब्लेम. आले नाही. मी भोजन आणतो म्हटलं, घेतलं नाही. ती फक्त फळं खाणारी माणसं आहेत, पण त्या दिवशी तिघांनीही फळालाही हात लावला नाही, फक्त पाणी पिऊन झोपले ते. किती पुरावे झाले?
1 2 3 चौथा पुरावा सांगतो. सुंदरकांड. हनुमान सीतेला भेटतोय आणि त्यानंतर तो जे रघुकुळाची कीर्ती वर्णन करतोय त्यावेळेला हनुमानाच्या आणि माझ्या अंगावर काटा आला होता. ज्या ठिकाणी रामाचा विषय चालू होतो ना त्या ठिकाणी हनुमान 100% ऐकायला असतो. हनुमान ऐकतोय. हनुमान सीतेला सांगतोय, रघुकुळातला कुठलाही व्यक्ती, लिसन केअरफुली, रघुकुळातला कुठलाही व्यक्ती कधीही मांसाहार करीत नाही. हनुमानाचा पुरावा आहे. किती पुरावे झाले? 4. असे हजारो पुरावे आहेत, पण एक शेवटचा महत्वाचा पुरावा सांगतो. शिवचरित्राचा विचार करताना आपण काय करतो, आपल्या इतिहासकारांनी समजा कवींद्र परमानंदांनी लिहिला शिवभारत, कृष्णाजी आनंद सभासदांनी सभासद बगर लिहिली. आपल्या लोकांनी जे लिहिलं ना त्याच्यापेक्षा औरंगजेबाच्या लोकांनी जर काही लिहिलं असेल तर आपण जास्ती महत्वाचं मानतो. कारण का, दुश्मन कधी दुश्मनाविषयी चांगलं लिहित, is that clear? आपला दुश्मन आहे त्याचे दुर्गुणच लिहिणार. पुढचा पुरावा घ्या. रावण सीतेला सांगतोय, सीतेलाही सांगतो आणि सीता पळवण्याच्या अगोदर मारीच राक्षस असतो ना त्यालाही तो सांगतो, राम काय म्हणे, त्याला बापाने घरातून काढून दिलंय, जंगलात फिरते, फळं खाऊन राहते, त्याला काय आपण असं जिंकून घेऊ, हे मारीचाला सांगतोय. सीतेला सांगतो, काय तो वल्कल धारण करणारा, त्याच्या पायात चपला नाही, राहायला घर नाही, जंगलात ठिकाणा नाही त्याचा, आज इथं तर उद्या तिथं आहे, फळं खाऊन राहतो, पानं खाऊन राहणारे माकडं त्याच्यासोबत आहेत, तो कुठे येऊन मला हरवणार, तुला घेऊन जाणार, त्यापेक्षा चल माझ्या महालामध्ये चल. पुरावे किती झाले मोजा तुम्ही, किती झाले? त्यातला सगळ्यात महत्वाचा दुश्मनाचा पुरावा आहे. अजून सगळ्यात महत्वाचा पुरावा आहे, शूर्पणखा आली नाशिकला. आता काही काही बावळट असे आहेत, तुम्ही मुद्दा विसरू, माइंड पोल्युशन सांगतोय मी. त्या ठिकाणी तिच्या रूपाचं वर्णन आहे, शूर्पणखा. शूर्प म्हणजे सूप, सूप कळतं का? कळतं ना? म्हटलं नसेल कळत नवीन पोर. त्या सुपा एवढा नख होते तिची, बाईक एवढी असेल, आणि ती प्रपोज करते रामाला, will you marry me? ओ मेरे राजकुमार, मैं इतनी सुंदर हूँ, तुम उतने सुंदर, हम एक दूसरे के लिए शादी करेंगे वगैरह वगैरह. पूर्ण कहाणी सांगत नाही, तो एपिसोड सांगत नाही, का सांगू? राम म्हणतो I am engaged.
Here is no chance. माझी बायको आहे, हो हो आहे ना वो लडका, वो गोरा गोमटा, मैं तो काला हूँ, राम श्याम वर्णी आहे, तो गोरा गोमटा आहे ना म्हणे सूर्यासारखा तेजस्वी. You can go and propose him, उसको प्रपोज करो जाओ. मला एक सांगा, तुमच्या बघण्यामध्ये अशी एखादी, आपण त्याला काय म्हणूया, शब्द सुचना मला, डेंजर बाई म्हणा. दोन भाऊ चाललेले आहेत, हा भाऊ नाही म्हणतो म्हणून त्याच्या भावाला प्रपोज करणारी अशी बाई दिसली का तुम्हाला? दिसली का? ही बाई अशी होती, हा नाही म्हणतोय ना, हा म्हणतोय त्याला प्रपोज कर, त्याला प्रपोज करायला गेली. तोही नाही म्हणतो, अरे बाबा मी त्याचा दास आहे, तू माझ्याशी लग्न करशील तर आपल्या दोघांनाही दास्यत्व करावं लागेल, त्याच्यापेक्षा तू त्याच्याशीच लग्न कर, मी ऑलरेडी त्या दोघा नवरा बायकोची सेवा करतोय, तू केलं तर तुमची तिघांची सेवा करेन. मग तिच्या लक्षात आलं, अरे हे दोघंही लोक मला जवळ येऊ देत नाही, त्याला कारण ही बाई आहे. ती म्हणते हिच्यामुळे सगळं घडतंय ना, मी हिला खाऊन टाकते. आणि तिने जशी त्या सीतेवर झडप घातली तसे रामाने सीतेला हाताने मागे केलं आणि लक्ष्मणाने तिचं नाक आणि कान छाटून टाकला आणि ती रडत रडत तिच्या भावाकडे गेलेली, खराकडे. खूप सुंदर आहे, वाचण्यासारखं आहे ते वर्णन वाचा तुम्ही, निवांत वाचा, सगळ्या भाषांमध्ये, मराठी, इंग्रजी, हिंदी, संस्कृत ज्याच्यात वाचा त्यात वाचा. पुरावा सांगायचा आहे मला. तिथं गेल्यानंतर हा खर तिला विचारतो, कौन है वो, बताओ मुझे उसका नाव. त्यावेळेला ती शूर्पणखा म्हणली ना, तरुणो रूप संपन्नो सुकुमारो महाबलो पुंडरीक विशालाक्षो चीर कृष्णाजिनांबरो. आणि हे जे शूर्पणखेने म्हणलेले डायलॉग आहेत ना, हे दोनही मंत्र जशाला तसे रामरक्षेमध्ये घेतलेत ना का बुधकौशिक ऋषींनी. हे शब्द शूर्पणखेच्या तोंडी आहेत की जी आता रामाच्या आणि लक्ष्मणाच्या जीवाची दुश्मन बनलेली आहे, ती सांगते राम लक्ष्मण कसे आहेत. तरुण रूपसंपन्न सुकुमारो महाबलो, तरुण आहेत, रूपसंपन्न आहेत, सुकुमार आहेत, महाबली आहेत. पुंडरीक विशालाक्षो चीर कृष्णाजी नामबलो. त्यांची डोळे तर अशी कमलासारखी मोठे मोठे डोळे आहेत, सुंदर डोळे आहेत, पण एवढे सुंदर आहे असून त्यांना कपडे नाहीत रे घालायला. चीर कृष्णजी नामबलो, त्यांचे कपडे असे मृगाचे नाहीत, वल्कल आहे. नेक्स्ट, फल मूलाशिनो दांतो तापसो ब्रह्मचारिणो.
कसे आहेत त्या? फळ आणि मुळं खाणारी आहे. सांगणारी कोण आहे? शूर्पणखा, जी यांची बायको खाणार होती, नंतर दोघांशी लग्न करणार होती. आता या दोघांनी नाक आणि कान कापलं म्हणून या दोघांची दुश्मन झाली. म्हणजे राक्षसी वृत्तीचे माणसं असतात ना, त्यांचा मूड जो आहे ना मिनटा मिनिटाला स्विफ्ट होत असतो, चेंज होत असतो. 2 मिनिटापूर्वी त्याला प्रपोज करत होती माझ्याशी लग्न कर म्हणून, आणि 2 मिनिटांनी त्याला मारण्यासाठी भावाला बोलवायला गेली. ती सांगते की हे दोन राजकुमार प्रचंड सुंदर आहेत, पण त्याच्याही पलीकडे ते फळ आणि मुळं खाऊन राहतात. तापसाव तपस्वी आहे, ब्रह्मचर्य आहे. किती पुरावे झाले? 6 पुरावे झाले. मला वाटतं सफिशियंट आहे. आता बाकीचे भरद्वाजांचा पुरावा, वाल्मिकींचा पुरावा, तुमच्या अगस्तींचा पुरावा, हे सगळे आहे काढत बसणं खूप आहे. रामायण हरी अनंत हरी कथा अनंत चरितम रघुनाथ शतकोटी प्रविस्तरम, त्याचा विस्तार एवढा शतकोटी इतका आहे. बट काही गोष्टी आपल्याकडे लोक गाडीवर लिहितात, होय हिंदूच करो से कहो हम हिंदू है, राम भक्त, जय श्रीराम. पण what is Shriram? त्याला रामाचं ऍटलिस्ट रामाची दिनचर्या तर माहित पाहिजे. राम सकाळी उठून काय करतो, संध्याकाळी काय करतो, झोपतो केव्हा, खातो काय, बसतो कुठे, बोलतो कसा, काहीच माहित नाही. जय श्रीराम. माननीय प्रधानमंत्र्यांनी काल नाशिकमध्ये ते सांगितलं, मी 11 दिवस अनुष्ठान करणार आहे. मी तुम्हाला इथे सगळ्यांच्या चरणी विनंती करतो की रामायणाचं पुस्तक नाही घेऊ, मोबाईलमध्ये वाल्मिकी रामायणाचं ॲप घ्या. 22 जानेवारी गोधाडीवर पडल्या पडल्या लगेच घोरतो असा माणूस आहे का नान्नजमध्ये? होय नाही ना? पडल्या पडल्या 2-4 सर्ग वाचा. ही फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन असेल. ज्यावेळेस तुम्ही स्वतः वाचाल ती प्रत्यक्ष मिळालेली माहिती असेल. मी सांगतोय थर्ड पर्सन सांगतोय, बरोबर? मी कोणाचा तरी ऐकून सांगतोय ते फोर्थ पर्सन आहे. आणि ज्यावेळेला एक वाक्य मी तुमच्या कानात सांगेल आणि मागे सांगा म्हटलं तर इथं सांगितलेलं वाक्य मागे वेगळंच काहीतरी ऐकायला येतं. आणि हे वेगळंच काहीतरी ऐकून बोलणारे लोक आहेत ते असं बोलतात, अनंत वाचाळ बरळती बरळ. आणि ह्या गोष्टीवर विचार न करता कॉपी पेस्ट आणि फॉरवर्ड केलं, त्याच्यामुळे तुमचं मन प्रदूषित होतं, तुम्ही तुमच्या 4 मित्रांची मन प्रदूषित करता. लक्षात आलं का? मला मुद्दा सांगायचा, मन प्रदूषित कसं होतं एक उदाहरण सांगतो. अशा खूप सगळे उदाहरण आहेत.